प्रभाग क्रमांक पंचवीस ची तुम्ही संपूर्ण ही परिस्थिती बघू शकता. अचानक प्रभाग क्रमांक पंचवीस मध्ये गोंधळ उडालेला आहे. शिंदे सेनेचे प्रभाग क्रमांक पंचवीस चे अतुल सानप म्हणून जे उमेदवार आहेत त्यांनी इथलच्या सुधाकर बडगुजर यांच्या ऑफिस समोर येऊन येथे पैसे वाटप असल्याचा संशय व्यक्त केला आणि स्वतःच्या कार्यकर्त्यांबरोबर इथे येऊन गोंधळ घातला. जशी ही माहिती अपक्ष उमेदवार मुकेश शहाणे यांना माहिती झाली, तेही त्यांच्या कार्यकर्त्यांबरोबर येऊन इथे या गोष्टीची शहानिशा करण्यात आली. याच परिस्थितीमुळे इथे खूप मोठ्या प्रमाणामध्ये लोक जमा झालेले होते. इथे काय होतंय काय नाही होतंय ही चर्चा लोकांमध्ये होती. अफरातफरीची इथे संपूर्ण परिस्थिती निर्माण झाली. शेवटी पोलिसांना पाचारण करावं लागलं. पोलिसांचं तुम्ही इथे बघत आहात, दोन्ही ठिकाणी संपूर्ण ठिकाणी इथे पोलिसांनी मार्च केलेला आहे. चारी बाजूनी इथे ट्रॅफिक जाम आहे, लोकांना रस्त्यावरनं यायला जायला त्रास होत आहे आणि इथे पोलिसांनी गर्दी ही पांगवलेली आहे. पण पैसे वाटपाच्या ही जी अफवा उडवलेली होती किंवा हा जे ऍक्च्युअल मध्ये काय घडलेलं होतं नक्की पोलिसांच्या चौकशीनंतरच माहिती होणार आहे. पण सध्या तरी असं दिसतंय की सुधाकर बडगुजर यांच्या ऑफिसवर अपक्ष उमेदवार मुकेश शहाणे आणि शिंदे गटाचे उमेदवार प्रभाग क्रमांक पंचवीस चे अतुल सानप हे त्यांच्या कार्यकर्त्यांबरोबर आलेले होते आणि पैसे वाटपाची ही जी अफवा होती, आरोप होते, याच्यावर ते शहानिशा करण्यासाठी आलेले होते. असे अनेक गोष्टी, अनेक छोट्या मोठ्या जे प्रकार आहेत ते सध्या प्रभाग क्रमांक एकोणतीस, प्रभाग क्रमांक पंचवीस मध्ये निदर्शनात येत आहे आणि तिथे तिथे गोंधळ वाढत आहे. खरंच पोलिसांचं यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये पोलिसांना इथे गर्दी आणि यांचे जे कार्यकर्ते आहेत यांना पांगवण्यामध्ये पोलिसांचा वेळ वाया जातोय आणि मुख्य जिथे निवडणुका होत आहे, मतदान पार पडतंय, तिथेही पोलिसांचा बंदोबस्त देण्यामध्ये दमछाक होत आहे. तुम्ही बघू शकता आता हा गोंधळ होऊन जवळजवळ अर्धा ते पाऊण तास झालेला आहे, पण अजूनही या रस्त्यावरची गर्दी कमी झालेली नाहीये. त्यामुळे आपण लक्ष ठेवून आहोत की दिवसभर अजून काय काय घडामोडी इथे होणार आहोत. धन्यवाद.